पटापट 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 सांगतो बघा, चला ते सांग रे.
एक आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने एका स्टेशनवरून 1:45 वाजता दुपारी सुटली. 165 किलोमीटर दूर असणाऱ्या स्टेशनला ती किती वाजता पोहोचेल?
बोल. बाकीचे मध्ये बोल नका रे, आवाज बंद करा. मी तुम्हाला सांगितलं की रे, तरी पण तेच चालू का? उलट्या बोंबात नका चालू करू. वेदांश, आवाज बंद कर रे बाळा. वेदांश, आवाज बंद कर ना. क्वेश्चन सांगतोय, तिकडं लक्ष का देता रे घरात? इथं चालू आहे आपलं कीर्तन, कीर्तन ऐकणार मी. हा बोल रे.
सर, मग आपल्या 160 किलोमीटर दूर जायचंय आणि तिथं ताशी 60 किलोमीटर वेगाने तो जातोय, म्हणजे 165 divide by 60 करायला लागेल.
165 divide by 60, okay.
हो सर.
ओके.
आपण डायरेक्ट 16 भाग लावू.
60 लावत बर, चल लावून टाकू, चल लाव.
16 वनचा 16, 16 टू चा 120, मग 16 टू चा.
ओके, 120. मग उरले किती? 45.
100, हा, उरले 45.
ओके, दशांश चिन्ह दिले, शून्य वाढवलं. ओके.
दशांश चिन्ह दिले, 45.
450 झालं, ओके.
450. मग 16 सेव्हनचा 420.
16 सेव्हनचा 420. ओके, 16 किती? फोर का?
तर मग सेव्हनचा, 16 सेव्हनचा.
Okay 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 okay.
आणि मायनस केले आता, मग आन्सर येतं 3.
ओके.
आणि मग तो पॉईंट दशांश शून्य दिलं, 16 फाईव्हचा 300.
30 झाले. 16 five 300, very good. चला, 16 five 300, okay.
Sir.
Zero बाकी आहे.
आता 2.75 आलंय, म्हणजे आपलं घड्याळाच्या ह्याच्यात 2.45 येईल.
बर, टू म्हणजे 2 वाजून 45 मिनिटं घड्याळात. ओके, असं का?
हो, मग
एवढा अवघड जे, एवढा अवघड कशाला जातो रे बाळा तू? हा, एवढा अवघड कशाला जातोय? जाऊ नको ना तेवढं. सांगतो मी, इकडं बघ. उगा वेळ घालवते हा. वेळ आता बघ, किती अवघड मध्ये गेलास बाळा, उगा त्रास करून घेतला का नाही जीवन? हा, बघ इकडे बघ, मी तुला सांगतो. हा, बघा रे सगळ्यांनी, एकदम सोपं. एवढं कष्ट करायला घेतला बाळा. इकडं बघ बाळा, एक आगगाडी तासाला किती चली बाळा?
60 किलोमीटर.
60 म्हणजे 60 मिनिटात 60 किलोमीटर असं चली ना, बरोबर का?
हो हो.
मग किती किलोमीटर जायचं आहे?
165.
165 किलोमीटर जायचं, बरोबर. तुला विचारलंय काय, किती वाजता पोहोचेल? कर क्रॉस मल्टिप्लिकेशन.
मग 16 multiply 160 divide by 16 multiply by प्रश्नचिन्ह.
येते का असं बघ बरं. Divide by 60, 60 60 cancel, बरोबर का रे?
हो.
हे काढून टाकू, 60 60 कॅन्सल, म्हणजे 165 मिनिट राहिलं फक्त, बरोबर?
हो.
म्हणजे 165 मिनिट म्हणजे ओके, म्हणजे किती तास झाले? 6 दोन्ही 12, म्हणजे किती किती तास झाले? याला डायरेक्ट आपण काय करू? करू तासात कन्वर्ट करू.
सर 2 तास 45 मिनिटे.
60 ने भागू.
हो.
2 तास. आता इथं तुम्ही काय करा?
45 तास येईल.
बरोबर. हे बघा, 2 तास म्हणजे किती? 120, बरोबर? हा बरोबर. आणि हे 2 तास झाले. 2 तास आपण काय करूया, 165 मधून 120 काढूया, म्हणजे 45 उरतात, बरोबर ना? म्हणजे 2 तास काढून घेतले म्हणजे 2 तास 45 मिनिटं वेळ लागतो. कुठं दिसतोय रे 2 तास 45 मिनिटं? तर गाडी किती वाजता सुटली?
सर, पण आपलं 2.45 plus 1.45 करायला लागेल, मग आपला आन्सर येईल.
1:45. हो हो, तेच करावं लागेल ना बाळा. मग मी इथे इकडे चाललो की बाळा, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे ना रे. मग 2 वाजून 45 मिनिटं लागतात, म्हणजे 1:45 ला गाडी काय केली, निघालती, बरोबर? ते याच्यात ऍड करा 2:45, म्हणजे झाले किती? 90 झाले. हे 45 45 90 मिनिटं, हे 3 तास, बरोबर? हे 90 मिनिटामधून मी 60 मिनिटं काढतो, म्हणजे तास
4 तास 30 मिनिटे. 4 तास 30 मिनिटं येईल सर.
ओके ओके, मी काय करणार मग इथं एक हातात येणार, म्हणजे 4 तास झाले. 90 मधून 60 काढले म्हणजे किती उरले? 30 मिनिटं, बरोबर ना रे?
30.
म्हणजे 4 तास 30.
आन्सर पर्याय क्रमांक 3.
4 तास. ओके, समजलं का? उगाच तेवढं कॅल्क्युलेशन करत बसायचं नाही जे. हा जे किती वेळ घालवलं असं.
हो.
हा, काय करायचं, जास्त वेळ घ्यायचा नाही. अरे कोण खुडकुड खुडकुड करते माझ्या रेकॉर्डिंगचं सगळं हे करून टाकतंय.
समर्थ.
समर, तुला कळत नाही का रे? तुला?